आज आपल्या नाशिक मध्यामध्ये गणुबाई विजयाच्या रॅलीची तयारी होते आमचे वरिष्ठ नेते माननीय वसंत भाऊ गीते या दोन हजार चोवीस विधानसभेत शंभर टक्के भगवा फडकवतील म्हणजे फडकवतील प्रभू श्री राम जन्मभूमीमध्ये ज्या पद्धतीने ट्रक्सचा विळखा घातला गेला तरुणांचे आयुष्य खराब केले गेले अनेक युवकांना प्रयत्न भारतीय जनता केले गेलेले हे आपण सर्वांनी सर्व नाशिकांनी नाशिक मध्यच्या सर्व नागरिकांनी येत्या वीस नोव्हेंबरला मशाल या चिन्हावरती शिक्कामोर्तब करून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजय करून द्यावा हीच आणि ड्रग्ज मुक्त नाशिक करण्यासाठी येणाऱ्या वीस तारखेला मशालीच्या चिन्हा पुढील बटन दाबून वसंत भाऊ गीते यांना मोठ्या मतदारसंख्येनं निवडून पाठवण्यासाठी सर्व नाशिककर बंधू भगिनींना मतदान करावे असं मी त्यांना नम्र आवाहन करतो दोन हजार चोवीस येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत सर्व युवकांनी महाराष्ट्र येणाऱ्या वीस तारखेला महाविकास आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री वसंत भाऊ गीते यांना प्रचंड मतांनी विजयी करा असे मी नाशिककर जनतांना विनंती करतो जय हिंद जय जै महाराष्ट्र मध्य विधानसभा शिवसेना महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री वसंत भाऊ गीते यांची निशानी मशाल असून येणाऱ्या वीस तारखेला आपण कोणत्याही भूल तापांना बळी न पडता निशानी मशीनवरील बॅलेट पेपर एक नंबरचं बटन दाबून निवडून आणावे अशी सर्व नाशिक करा, मद, नाशिक मध्यच्या नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण वसंत भाऊ गीते यांच्या मशाली चिन्हा बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतांनी विजय करावा अशी सर्व मध्य नाशिकच्या नागरिकांना नम्र आवाहन करतो नाशिक मध्ये वसंत भाऊ आजपासून नगरपालिका मर्चंट बँक आमदार नाशिकमध्ये महापौर या विषयावर गेलेले माणसं आहे आणि आज पण ते आमदार होणार म्हणजे होणार असे किती कोणी खोट्या प्रचार करतील त्याला कोणी बळी पडणार नाही वसंत भाऊचं काम आहे ते दिसतं आहे आणि ते दिसणार आहे ते आता ही इलेक्शन आली जो आलेली आहे चार दिवसा इलेक्शन आहे कोण येईल मैदानात पाहू आम्ही वसंत भाऊचं माणूस कोण नाही कोण नाही ते तुम्हाला दिसून येईल वसंत भाऊचे काम काय बँक बँक नाशिक जिल्ह्यात मध्ये महापूर होते आणि वसंत भाऊ शिवाय आहे कोण म्हणजे भाऊ एक नंबरचे विजय होतील आणि ते पंचवीस चे तीस हजारच्या युनिटने येतील ही आमची सासूती आहे लोकांनी किती काय बोललो त्यांची पाहिजे मत वजन भाऊलाच जाईना